आता धनंजय मुंडेंचं एक ट्विट येत आहे, ते आपण बघूया. धनंजय मुंडेंनी राजीनामा दिल्यानंतर हे ट्विट केलंय. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येतील आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी ही माझी पहिल्या दिवसापासूनची ठाम मागणी आहे. काल समोर आलेले फोटो पाहून तर मन अत्यंत व्यथित झालेलं आहे. या प्रकरणाचा तपास पूर्ण झाला असून आरोपपत्र न्यायालयात दाखल झालं आहे, तसंच न्यायालयीन चौकशीही प्रस्तावित आहे. माझ्या सदसद्विवेक बुद्धीला स्मरून आणि मागील काही दिवसांपासून माझी प्रकृती ठीक नसल्यानं पुढील काही दिवस उपचार घेण्याचा सल्ला डॉक्टरांनी मला दिला आहे. त्यामुळे वैद्यकीय कारणास्तव सुद्धा मी मंत्रिमंडळातून माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे दिला आहे, असं धनंजय मुंडे यांनी म्हटलंय. धनंजय मुंडेंनी आपल्या राजीनाम्यानंतर हे पहिलं ट्विट केलेलं आहे. आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी हीच माझीही मागणी आहे, असं त्यांनी स्पष्ट केलंय. राजीनाम्यानंतर धनंजय मुंडेंचं पहिलं ट्विट. वैद्यकीय कारणामुळे मी माझा राजीनामा दिलाय असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की मला उपचाराकरता डॉक्टरांनी सल्ला दिलाय, त्यामुळे मी वैद्यकीय कारणामुळे मंत्रिमंडळातून राजीनामा देतो आहे. हे पहिलं ट्विट धनंजय मुंडेंनी केलं आणि ते सुद्धा वैद्यकीय कारणास्तव मी राजीनामा दिला असं.